नमस्कार आरो स्टोरी मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी प्रेमकथा चंद्रिका चंद्रे उठ दिवस लय उजाडला तर आंघोळीची गैरसोय होईल नदीवर लोकांची रेलचेल वाढली की मग तिकडे जायला नको वाटतं हौसा चंद्रिकाला उठवत म्हणाली हौशे आधीच रात्रीला फडावर नाचून नाचून अंग दुखते त्यात तू आता झोपू पण दे जा तिकडं झोपू दे मला मॅ जाईल नंतर चंद्रिकाने तोंड फिरवून घेत म्हटलं आल्यावर झोप परत आत्ता उठ हौसाने बळेस तिच्या अंगावरून वाखळ ओढली तशी चंद्रिका चरफडत उठली चंद्रिका आणि तिच्यासोबत फडावर नाचणाऱ्या अजून पाच सहा जणे पहाटेच नदीवर आंघोळीला गेल्या सोबतीला किसण्या होताच एखाद्या वेळी एखादा आगाऊ गावकरी त्रास द्यायचा म्हणून मग किसण्याला अशा लोकांना सरळ करायलाच कौशल्याबाईने म्हणजे चंद्रिकाच्या आईने कामावर ठेवलं होत थोडा अंतर ठेवून तोही पहारेगिरी करू लागला आडोशाला अंगावरच लुगड बदलून साऱ्या जणी पाण्यात शिरल्या वातावरणात गारवा असला तरी पाणी मात्र अंगाला आल्हाददायक वाटत होत तांबडं फुटलं होत कोंबडा आरवत सगळ्या गावाला उठवत होता पलीकडच्या काठावर पण अंधो प्रकाशात काही स्त्रिया आंघोळ करताना दिसत होत्या कोण कपडे धुत होत्या तर कोण आपल्या बार बारक्यांना नावू घालत होत्या काही बायका घागरी भरून घरी पाणी घेऊन चालल्या होत्या ढोरांचा आवाज पण दुरूनच कानावर येत होता त्यांच्याकडे एक नजर टाकून चंद्रिकाने एक औंडा गेळला आणि परत आपल्या अंगावर पाणी घेऊ लागले चंद्रिका म्हणजे कौशल्या किरणेची मुलगी आईनंतर आता ती ह्या तमाशाच्या फळात नाचत होती दिसायला सौंदर्याची खान तुकतुकीत कांती नाक नैसर्गिक गुलाबी ओठ आणि भरीव पापण्या जो कोणी तिला एकदा तो तिच्याकडेच परत फिरून फिरून पाहायचा जेव्हापासून चंद्रिका फडावर नाचू लागली कौशल्यबाईचा तमाशा पंचक्रोशीत गाजू लागला आणि लवकरच मुघलांचा मनसबदार असलेल्या सुलेमान खानाच्या वसंतगडाच्या भोवती पडलेल्या छावणीत त्यांना बोलावण्यात आलं वसंतगडाभोवतीचा परिसर म्हणजे सह्याद्रीच्या कुशीत वसलेला हिरवाईने नटलेला असा गाव जो धान्य आणि दुभत्या जनावरांनी समृद्ध होता एवढं सगळं असलं तरी गावच्या वरच्या अंगाला वसंतगड असल्याने नेहमी तिथे लहान मोठी युद्ध होत असायची जी गावकऱ्यांना नवीन नव्हती आत्ताही वसंतगडाभोवती मुघलांचा वेढा पडला होता आणि त्यांचा त्रास नको म्हणून गावकऱ्याने काही धान्य जनावरं आणि काही नाणी आधीच पेशकी म्हणून दिली होती गावात खरेदीसाठी मुघलांच्या सैनिकांचीही एजा असायची एखाद्या वेळी गावातल्या आया बहिणींना दिवसाढवळ्या मुघल उचलून घेऊन जायचे पण दात कोणाकडे मागणार म्हणून गावकरी जीव मुठीत घेऊनच जगत होते आंघोळ उरकून चंद्रिका आणि बाकी सगळ्या बाहेर पडणार की एक माणूस वाहत येताना दिसला तशी चंद्रिका पुढे आली आणि तिने त्याला ओढून काठावर आणलं किसण्याला आवाज देऊन ती लुगडं बदलून आली आणि पाहिलं तर कोणीतरी तरुण जखमी होऊन पाण्यात वाहत आला होता किसण्याने त्याला उचलून खांद्यावर टाकलं आणि सगळे आपल्या तंबूच्या दिशेने निघाले कोण हाय हा अगं कपड्यावरून तर महाराजांचा मावळा वाटतोय ह्याला हित का आणलं इथल्या मुघलाने पाहिलं तर ह्याच्याबरोबर आपला बी जीव घेत्याल कौशल्याबाई पुढे येत म्हणाल्या पण चंद्रिकाने त्यांचं काही एक ऐकलं नाही आणि त्या तरुणाला किसण्याला आपल्याच तंबूत घेऊन जायला सांगितलं आणि त्याच्यावर स्वतःच उपचार करायला सुरुवात केली दोन दिवस दिवस रात्र जागून तिने त्याची सेवा केली आणि दोन दिवसाने तो तरुण शुद्धीत आला कोण आहे तुम्ही कुठं हाय म्या त्या तरुणाने शुद्धीत येऊन विचारलं म्या चंद्रिका तुम्ही जखमी होऊन नदीत सापडला तवा तुम्हाला इथं आणलं चंद्रिकाने माहिती दिली धन्यवाद बाई तुम्ही माझा जीव वाचवला पण आता मला गेलं पाहिजे त्या तरुणाने घाईत उठण्याचा प्रयत्न केला पण पायातून एक कळ गेली आणि तो बिछाण्यावर परत कलंडला दम धरावाईच अजून पाय परा नाही आणि छातीची जखम बी अजून भरली नाही चंद्रिकाने त्याला नीट बसवत म्हणलं आणि उठून परत छातीवरच्या जखमेवर औषधाचा लेप लावू लागली तो लेप लावताना ती उगीच साधत होती तो तरुण मात्र अंग चोरून नजर खाली करून बसला होता बस बस म्या लावतो आता त्याने पटकन म्हणलं आणि चंद्रिकाने भुवया आकसल्या तुम्ही कोण म्हणायचं कंच्या गावचं चंद्रिकाने त्याला दुर्लक्षित करून आपलं काम सुरूच ठेवलं ते महत्वाचं नाही तुम्ही जीव वाचवला म्हणून मी कायम तुमचा ऋणी राहील वाटलं तर जे मागाल ते देईन पण त्यापेक्षा जास्त माझ्याबद्दल जाणून घ्यायचा आणि माझ्या लय जवळ यायचा प्रयत्न करू नका त्या तरुणाने करारे आवाजात म्हणलं आणि तिचा हात झटकला त्याच्या बोलण्याने आणि तिचा हात झटकल्याने चंद्रिकाला राग आला जीव वाचवलाय तुमचा आता तुमच्यावर आणि तुमच्या जीवावर माझाच हक्क आहे चंद्रिका थोडा आवाज वाढवत म्हणाले ह्या जीवावर फक्त महाराजांचा आणि स्वराजाचा हक्क आहे त्या तरुणाने तिच्या नजरेला नजर देत म्हणलं आणि ती वरमली आणि गालात हसू लागली महाराजांच्या मावळ्याबद्दल ऐकलं होतं की ते स्वराजासाठी जीवावर उदार होऊन लढत्यात आणि आज पाहिलं बी बरं नका सांगू काही हे धरा दोन घास खाऊन घ्या तिने जेवणाचं ताट पुढं केलं तसा तो संशयाने पाहू लागला घाबरू नका ईश नाही असतं तर तीन दिवस लपून नसतं ठेवलं तिने हसत त्यातला एक घास खाल्ला आणि ताट त्याच्या पुढे ठेवलं त्यानेही मग गप्प खाऊन घेतलं असेच एक दोन दिवस गेले तिने परत काहीच विचारलं नाही पण ती त्याची काळजी घेत होती दवा पाणी वेळेवर देत होती तिची त्याच्याकडे पाहायची नजर आणि स्पर्श बदलला होता तो आल्यापासून तमाशाचा फळ पुन्हा रंगला नव्हता म्हणून कौशल्याबाई नाराज होत्या पण तिला फिकीर नव्हती एक दिवस जवळच नदीच्या काठावर ती बसली असताना तो लांबूनच तिला पाहत होता काही विचार करून तो तिच्यापासून काही अंतरावर बसला आणि बोलू लागला म्या सुभेदार धनाजी पाटील वसंतगडाचा किल्लेदार हाय सुलेमान खानाने वसंत गडाला घातलेला वेडा मोडून काढायचा म्हणून रात्रीच गडावरून खाली काही मावळ्यांना घेऊन छावणीवर हल्ला करायला आलो होतो त्यांची एक तुकडी एकट्यानेच हाणून पाडली पण माझ्यावर बी वार झाला होता त्यांची दुसरी तुकडी आली आणि मला जखमी झाल्याने वर माघारी फिरता आलं नाही मग तिथूनच नदीत उडी घेतली तो सांगत होता आणि ती कौतुकाने ऐकत होती आजपर्यंत त्याच्यासारखा रांगडा रुबाबदार तरुण त्याने कधी पाहिला नव्हता आणि आता त्याची शौर्य गाथा ऐकून तो अजूनच मनात घर करून गेला त्यात ह्या चार दिवसात ती सतत आजूबाजूला होती तरी त्याने कधी वाईट नजरेने तिला पाहिलं नव्हतं त्याच्यातला सभ्यपणा पाहून तिला तो तरुण मनापासून आवडला होता सुभेदार धनाजीने विचार केला गडावर तर जायचं आहे पण वेडा पार करून जायला लागल जीवाची परवान नव्हती पण किल्लेदार धारातिरती पडले कळलं तर सैनिकात आहाकार माजेल त्यापेक्षा इथं राहून मुघलांवर पाळत ठेवता येईल ह्या पडामध्ये लपायला चांगली जागा होती त्यामुळे इथंच राहायचं आणि पन्हाळगडावरून मदत येऊपर्यंत वाट पाहायची हेरा कर्वी महाराजांना एक खलेता पाठवून सुभेदार तिथेच राहू लागला छुप्या मार्गाने तू सुरक्षित असल्याची बातमीही गडावर पोहोचली होती कौशल्याबाईने फारच हट्ट केला म्हणून चंद्रिकाने आपली तयारी केली रात्री गावात परत तमाशा रंगणार होता नेहमीप्रमाणे जरीचं लुगड हातभर बांगड्या अंगावर आभूषणे चढवून ती नखशिखांत नटली तो ही वेशांतर करून अंगावर घोंगडी घेऊन गर्दीत बसला होता ढोलकीवर थाप पडली किसण्याने तुंतूने वाजवायला सुरुवात केली आणि हौसाने सूर छेडला तशी घुंगरांचा नाद करत चंद्रिका पुढे येऊन नाचू लागली धनाजीने एक नजर तिच्याकडे टाकली दोघांची नजरा नजर झाली पण त्याने लगेच आपली नजर खाली झुकवली तिने नेहमीप्रमाणे आपल्या मनमोहक दिलखेचक अदाने तिथल्या सगळ्यांना वेळ लावलं होतं लोक फेटे उडवत होते मुघलांची माणसंही नाणे आणि काही आभूषणे तिच्यावर ओवाळून टाकत होती काही वेळाने तमाशा संपला आणि लोकांची पांगापांग झाली तिनेही आपल्या तंबूत येऊन लुगडं बदललं त्याच्या तंबूत अजून दिवा असताना दिसला तशी तिची पावलं आपोआप तिकडं वळाली तो आपल्या तंबूत तयार होऊन रात्रीच्या अंधारात निघण्याची तयारी करत होता की ती स्वतःच लगबगेने आत येताना दिसली सुभेदार काय झालं आमचा नाच तुम्हाला आवडला नाही वाटत तिने उगीच मोकळ्या केसांसोबत चाळा करत म्हटलं तो मात्र काहीच बोलला नाही की तिच्याकडे एक नजर पाहिलं नाही आता आमच्याकडं बघणार बी नाही वय तिने लाडेवाळपणे जवळ येत विचारलं नाही आवडला आम्हाला बायका डोक्यावर पदर घेऊन घराची शान जपताना चांगल्या दिसतात शेतामध्ये काम करून घाम गाळताना चांगल्या दिसतात एक वेळ तिच्या हातात समशेर चांगली दिसते पण पायात घुंगरू बांधून सगळ्यांसमोर नाचणाऱ्या बाईकडं पाहणं जमत नाही आम्हाला आमचं संस्कार आणि आऊसाहेबांची शिकवण असं करू देत नाही आम्हाला आताही त्याने करारे आवाजात म्हटलं आणि तो तिच्यापासून काही पावलं मागे सरकला त्याच्या शब्दाने तिच्या अहंकाराला ठेस लागली आजपर्यंत सगळी माणसं तिच्या सौंदर्याच्या पुढे पुढे करायची आणि हा आहे की तिच्याकडे नजर वर करून पाहत नव्हता असं लय पाहिलं तुमच्यासारखं माझ्या रूपासमोर भल्याभल्यांचं इमान ढासळ आहे तिने हळूच आपला पदर खाली सरकवला काही करून त्याला आज मिळवायचंच तिने मनाशी पक्क ठरवलं होतं धनाजीने एक वार तिच्याकडे पाहिलं आजपर्यंत एवढी सुंदर स्त्री त्यानेही कधी पाहिली नव्हती हळूहळू तो तिच्या दिशेने चालू लागला तीही जिंकल्याच्या आविर्भावात गालात हसू लागली पण त्याने येऊन तो पदर फिरवून तिच्या डोक्यावरून खांद्यावर ठेवला हा मावळा शिवबाच्या तालमेत तयार झालाय बाईच्या पदराबरोबर आमचं इमान ढासळणे इत पोकळ नाही त्याने म्हटलं आणि ती वरमली तिच्या डोळ्यात पाणी दाटून आलं कोणीतरी पहिल्यांदा तिला नाकारत होतं काय कमी आहे माझ्यात आज पातूर इतक्या लोकांसमोर नसले पण आज फक्त तुमच्यासमोर माझा पदर ढळला जीव जडलाय तुमच्यावर म्हणून स्वतःहून तुमच्या हवाली व्हायला तयार आहे आणि तुम्ही माझ्यापासून नजर फिरवताय ती दुःखी होत म्हणाली ते कळलं मला बी इतक्या दिस तुझ्या डोळ्यातली माझ्यासाठी असलेली काळजी माझी ओळख बाहेर येऊ नये म्हणून तू करत असलेली धडपड समज दिसतंय मला बी पण म्या तुला माझं नाही करू शकत तुझा हात नाही धरू शकत त्यानेही एक उसासा सोडत म्हटलं आजपर्यंत कधी कोणती स्त्री इतक्या जवळ आली नव्हती लहान असताना मुघलांच्या हल्ल्यात आई आणि बा गेला त्यानंतर महाराजांच्या छत्रछायेत मोठा झालो आणि स्वराज्याला स्वतःला अर्पण केलं कोणी आपल्या अशी काळजी घेणं प्रेमाने विचारपूस करणं हळव होऊन आपल्यासाठी कोणी आश्रू ढाळणं त्यानेही पाहिलं नव्हतं आणि आज जेव्हा कोणी इतकं जीव लावत होतं तेव्हा त्याच्यासारखा पहाडी माणूस कसा नाही वितळणार पण कर्तव्य समोर उभं दिसत होतं म्हणूनच त्याने आपल्या सुखाला मुरड घातली हो माहिती आहे तमासगिरीण लोकांना मिठीत तर हवी असती पण आपल्या घरात बायको म्हणून चालत नाही तुम्ही बी कसा हात धरसाल म्हणा तिने डोळे पुसत हताशपणे म्हणलं नाही तसं नाही आम्ही शिवबाजी माणसं कधी इथं तर कधी तिथं मृत्यू डोक्यावर घेऊन फिरतोय आम्ही ह्या सगळ्यात तुझा हात कसा हातात घेऊ मी तो कळकळेने म्हणाला तिला दुखवायचं नव्हतं पण ती जे मागते ते देणंही शक्य नव्हतं म्हणूनच एक दिसासाठी तरी मला आपलं करा म्या कायम तुमची होऊन राहील ह्या जन्मात कोणाला ह्या अंगाला हात पी लावून द्यायची नाही ती त्याच्या पायाशी झुकत म्हणाली नाही चंद्रिका तुझ्या डोळ्यात संसाराची स्वप्न आहे तुलाही बाकी बायांसारखं आयुष्य जगायचं आहे पोरांना कौतुकांना मोठं करायचं आहे तू बोलली नसली तरी तुझ्या डोळ्यात पाहून मला कळलं पण म्या ते सुख तुझ्या पदरात टाकू शकत नाही एक चांगला माणूस बघ त्याच्यासोबत लगीन करून सुखी संसार कर धनाजीने तिला उठवत म्हणलं आधी फकस्त तुमच्या ह्या रांगड्या देहाकडं पाहून भुलले होते पण या काही दिवसात तुमच्यातल्या चांगोलपणाच्या पेरमात पडले आजपर्यंत समध्याने फकस्त माझ्या ह्या शरीराकडे पाहिलं पण तुम्ही माझं मन जाणलं तुमच्या डोळ्यात माझ्यासाठी वासना नाही तर आदर हाय जिथं नाचणारे म्हणून लोक तोंड फिरवतात तिथं तुम्ही माणूस म्हणून मला मान दिला हाय आता फकस्त हाय आता मला तुमची राहायचं बायकोचा दर्जा नाही मागत म्या फकस्त एक दासी म्हणून मला सोबत ठेवा तिने मान खाली घालत म्हणलं चंद्रिका त्याच्या तोंडून इतकंच निघालं तो तिच्या समोर निशब्द झाला होता तिने कसलीही परवा न करता त्याला स्वतःला समर्पित केलं होतं तिला मात्र पहिल्यांदा त्याच्या तोंडून आपलं नाव ऐकून कान तृप्त झाल्यागत वाटलं चंद्रिका माझं आयुष्य स्वराज्यासाठी आहे गं म्या तुला काहीच देऊ शकत नाही त्याने परत एकदा चेहरा फिरवत म्हणलं पहिल्यांदा असं मन भरून आलं होतं आणि ह्या चंद्रिकाचं आयुष्य आता तुमचं आहे बाकी काय नगं आला तुमच्याकडून फक्स एकदा मला आपलं करा तिने म्हटलं आणि त्याला तिला नाही म्हणता आलंच नाही ती रात्र आपलं कर्तव्य काही क्षणासाठी बाजूला ठेवून त्याने तिला कायमचं आपलं बनवलं त्या काही क्षणात दोघेही आपलं आयुष्य भरभरून जगले होते मला तुझी मदत लागेल करशील पहाटे निरोप घेताना त्याने वळून विचारलं तुमच्यासाठी जीव बी देईल तिने हसतच म्हटलं दोन दिवसाने छावणीत जश्न रंगला होता मागे झालेल्या हल्ल्यात जखमी होऊन किल्लेदार मेला अशी पक्की खबर सुलेमानाला मिळाली होती खरं तर ती खोटी खबर धनाजीनेच पोहोचवली होती आता किल्लेदारच नाही तर दोन दिवसात किल्ला आपला समजून सुलेमानाने शाही दावत दिली होती नृत्य मद्य आणि शाही जेवणाचा आस्वाद घेत फौज आनंद साजरा करत होती सुलेमान खान स्वतः आपल्या शामियान्यात चंद्रिकाचे नृत्य पाहत मद्यपान करत होता समोर चंद्रिका नाचत होती आणि सुलेमान सुभाण अल्ला सुभाण अल्ला म्हणत देत होता चंद्रिका मद्याचे पेल्यावर पेले भरून देत होती आणि सुलेमान खान जिंकल्याच्या धुंदीत ते पेले रिकामे करत होता आणि इतक्यात मराठ्यांच्या तुकडेने चारही बाजूने छावणीवर हल्ला केला समोर येणारा प्रत्येक जण कापला जात होता कोणाला काहीच कळत नव्हते मुघल जीव वाचवायला सैरावैरा पळत होते मुघलांची बायका मुले आपापल्या शामीयाण्यात सुखरूप राहतील याची काळजी धनाजीने घेतली होती बाकी शामियाणे आणि तंबू मराठ्यांनी पेटवून दिले सगळीकडे हहाकार उडाला मुघल फक्त या आली मदत म्हणत ओरडत पळत होते बऱ्याच वेळ चंद्रिका आणि मद्याच्या धुंदीत असणाऱ्या सुलेमान खानला बाहेर काय सुरू आहे कळले नाही पण जेव्हा कळले त्याने स्वतःच युद्धाचा पोशाख चढवून मैदानात यायचे ठरवले त्याने शामियानाबाहेर येऊन पाहिलं मुघलांची आरदी भोज रक्ताच्या थारोळ्यात पडली होती तर अर्धी घाबरून वाट दिसेल तिकडे पळत होती ती पाहून त्याची सगळी नशा झटक्यात उतरली एवढा रक्तपात पाहिला तरी सुलेमान धीटपणे उभा होता त्यानेही आपली समशेर घेऊन मराठ्यांवर हल्ला केला सुलेमान ही बहादूर होता काही मराठ्यांना धारातीर्थी पाडून तो धनाजीच्या समोर आला आता मैदानात दोन दिग्गज योद्धे उभे होते दोघांच्या नंग्या तलवारी एकमेकांवर तुटून पडल्या प्रत्येक वारासोबत दोघेही जखमी होत होते दोघांची चिलखत कधीच अंगावेगळी वेगळी झाली होती अंगावर ठिकठिकाणी रक्त दिसत होते पण दोघेही आपल्या राजासाठी लढत होते अखेरीस धनाजीने बाजी मारली आणि तलवार सुलेमानच्या छातीतून आर पार केली दुश्मन संपला होता सगळ्यांनी एकच जल्लोष केला इतक्या वेळ हात जोडून प्रार्थना करणारी चंद्रिका जवळ पोहोचणार की धनाजीही खाली कोसळला आणि सगळे जागी स्तब्ध झाले या युद्धात धनाजी गंभीर जखमी झाला होता त्याला कोसळलेलं पाहून खंडोजी म्हणजे मराठ्यांचा अजून एक सुभेदार आणि धनाजीचा मित्र समोर आला किल्लेदार डोळं बंद नका करू काय होणार नाही बघा तुम्हाला खंडोजी नाही खंडोजी आता वेळ जवळ आली आहे महाराजांना सांगा म्या गड मोगलांना जाऊ दिला नाही धनाजीने एकदा दूर उभ्या असणाऱ्या चंद्रिकाला मन भरून पाहिलं आणि डोळे बंद केले चंद्रिका मात्र त्याच्याजवळ जाऊन रडू पण शकत नव्हती आपल्यामुळे तिला किल्लेदाराच्या नावाला कलंक नको होता पण खंडोजीला सत्य माहीत होतं आजच्या योजनेतला चंद्रिकाचा सहभाग आणि दोघांचे आबोल प्रेमही माहीत होते महाराजांच्या कानावर ही गोष्ट गेली आणि त्यांनीही तिला योग्य तो सन्मान दिला तिला धनाजीची बायको होण्याचं सौभाग्य तर नाही मिळालं पण त्याची वीरपत्नी म्हणून मान मिळाला तुझ्यासाठी अजून काय करू पोरी महाराजाने विचारल्यावर मला बी किल्लेदारासारखी स्वराजाची सेवा करायची आहे त्यांचं नाव माझ्या नावापुढं लावून त्यांचं कर्तव्य पुरं करायचं आहे म्हणत तिने स्वराजाच्या कामात आपलं आयुष्य समर्पित करायचं ठरवलं तिच्या इच्छेचा मान राखत महाराजांनी बहिर्जी नाईकांच्या हेर खात्यात तिला प्रशिक्षणासाठी पाठवलं काहीच दिवसात ती लोक कलाकार बनून मुघलांच्या दरबारात मराठ्यांची हेर बनून काम करू लागले आयुष्याच्या शेवटच्या काळात मात्र ती पुन्हा त्याच ठिकाणी आली जिथे धनाजीने शेवटचा श्वास घेतला होता कोणी पेरमात जीव देतं तर कोणी जीव घेतं पण तुमच्या प्रेमात मी माझं आयुष्य स्वराज्याच्या सेवेला समर्पित केलं तुमच्याकडून स्वतःपेक्षा कर्तव्य मोठं हे कळलं मला ह्या जन्मात आपण एक नाही झालो तुमच्या पाठी तुमची कर्तव्य म्या प्रामाणिकपणे पार पाडली पण आता मला तुमच्या मिठीत कायमचं सुखानं झोपायचं आहे ह्या जगात नाही पण दुसऱ्या जगात मला तुमचं बनून राहायचं आहे हळूहळू तिने डोळे मिटले आणि आपले प्राण त्यागले स्वतःच्या सुखापुढे धनाजीने कर्तव्याला महत्व दिले आणि त्याच्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या चंद्रिकाने त्याच्या देहाला अंगीकारून जन्म त्याला साथ दिली होती कशी वाटली आजची कथा नक्कीच तुम्हाला आवडली असेल आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि अशाच कथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा धन्यवाद